नमस्कार, आज आपण बिस्किटांपासून झटपट तयार होणारे मोदक बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे मी घेतलेलं आहे Bourn Bourn बिस्किट, एक छोटं पॅकेट घेतलेलं आहे आणि एक मोठंवालं पॅकेट घेतलेलं आहे. बिस्किटांना आपल्याला दोन भागमध्ये असे पीसेस करून घ्यायचे आहेत, जेणेकरून ज्यावेळी आपण हे बारीक करू त्यावेळी त्याची व्यवस्थित पावडर तयार होईल. तर इथे मी हा दुसरा पुडा घेतला आहे आणि त्यालासुद्धा मी थोडंसं क्रश करून घेते आहे. आता याला मी मिक्सर जारमध्ये टाकून व्यवस्थित बारीक अशी पावडर करून घेते. छान बारीक अशी पावडर करून घ्यायची. त्यानंतर यामध्ये मी थोडं थोडं दूध टाकून व्यवस्थित मळून घेणार आहे. छोटे छोटे असे गोळे तयार झाले पाहिजे असं व्यवस्थित आपल्याला मळून घ्यायचं आहे. जे कणिक आहे ते व्यवस्थित सॉफ्ट झालं पाहिजे आणि त्यांनी आकार घेतला पाहिजे, अशा प्रकारे आपल्याला मळून घ्यायचं आहे. इथे मी एक सॅम्पल म्हणून बघितलेलं तर तयार होतो एक छोटा गोळा. तर यानंतर मी आता इथे घेतलेला आहे मोदकचा साचा. याच्यामध्ये आपल्याला छोटे छोटे गोळे करून मोदकचा जो साचा आहे त्यामध्ये ठेवून त्याला आकार द्यायचा आहे. अशा प्रकारे व्यवस्थित प्रेस करून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याचा जो आकार आहे तो व्यवस्थित येईल. हे पहा, अशा प्रकारे आपला मोदक बनून तयार होईल आणि हे खायला खूप टेस्टी लागतात, मुलांना खूप आवडतात. आता इथे अशाच प्रकारे मी बाकीचे जे आहेत मोदक ते करून घेते. इथे मी तुम्हाला पुन्हा एकदा दाखवलं आहे. हा जो पूर्ण साचा आहे तो पूर्ण साचा आपल्याला भरून घ्यायचा आहे. इथे फक्त तुम्हाला दाखवण्यासाठी मी एक आणि दोनच हे करून घेतले. बाकी त्यानंतर मी पूर्ण साचा भ भरून एकदाच प्रेस करून घेतले. असे छोटे छोटे गोळे त्याच्यामध्ये पूर्ण शेपमध्ये टाकायचे आणि असंच व्यवस्थित प्रेस करून घ्यायचे. जर प्रेस व्यवस्थित नाही केले तर त्याचा आकार व्यवस्थित येणार नाही आणि त्याच्यामध्ये क्रॅक्स राहतील. हे पहा किती छान दिसत आहेत. हे मोदक तुम्ही प्रसादासाठी वगैरे तुम्ही यूज करू शकता. खायला खूप छान लागतात, मुलांना खूप आवडतात. तर तुम्ही हे नक्की ट्राय करा. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी मला नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया.